तर मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, मी आलो रेमंड कंपनीच्या आतमध्ये. आता इथे समोर आहे ना पाऊस येत आहे, त्यामुळे मी आतमधून बसून हे करतोय. आता मी तुम्हाला इतकी उत्साहामध्ये गोविंदा पथक येत आहे आणि भरपूर प्रमाणात येत आहे, तर मी तुम्हाला आता दाखवतो कशा कसे गोविंदा पथक येत आहे आणि कसे स्तर चढवतात आहे. चला, मी तुम्हाला दाखवतो आता.
या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. हे बघा, सर्वांना सूचना आहे की आपले जे संपूर्ण जे कार्यक्रम आहे ते आपण जायचं. यानंतर शिवप्रतिष्ठा आणि त्यानंतर आमचं खंडकाचे राजा.
मित्रांनो, मी रेमंड कंपनीमध्ये आलो. रेमंड कंपनी युवा प्रतिष्ठान हे असं युवा प्रतिष्ठान हे असं मंडळ आहे इथे. आणि इथे दोन दोन गोविंदा पथकांनी येऊन इथे सलामी दिलेली आहे आणि बघू शकता इथे, आणि खूप जल्लोष आणि खूप माहोल भरलेला आहे इथे. त्यामध्ये बघू शकता तुम्ही इथे अं, किती आणि पावसा पाऊस पण येत आहे, पावसाचं पण प्रमाण जास्त आहे, त्यामुळे ना तेव्हा बघू शकता इथे किती.
मंडळाचे कार्यकर्ते पप्पू कदम यांचं मंचावरती आम्ही हार्दिक स्वागत करत आहे.
शिवप्रतिष्ठान पथक आता आपल्या समोर आहे. सर्वांनी टाळ्या एकदा होऊन जाऊ द्या. उत्साह जरा जोरदार ठेवा. चार थरांची सलामी दिलेली आहे शिवप्रतिष्ठान पथकाने. जरा जोरदार टाळ्या सर्वांनी.
मित्रांनो, इथे युवा प्रतिष्ठान या मोर्चावरती आलो होतो मी. आता इथे गोविंदा पथक पण आहे माझ्या बाजूला आहे, बघू शकता एवढं मोठं. पण आता इथं गर्दी भरपूर होणार आहे, त्यामुळे माझी गाडी पण पार्किंग करायला जागा नाही, त्यामुळे मी आता इथून निघतो आणि तुम्हाला दुसरीकडे दाखवतो दुसरीकडचं गोविंदा पथकाचं आणि कशी व्यवस्था झालेली आहे इथे. हं? तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढे. चला मित्रांनो, मला इथं गाडीला पार्किंग करण्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी आता चाललोय. आता मी माझी कशी बशी गाडी काढण्याचा प्र- अं, गाडी काढण्याचा प्रयत्न करतो आणि आता इथून निघतो दुसऱ्या ठिकाणी, किती मोकळ्या ठिकाणी जाऊन आपल्या अं, दहीहंडीचे हे करतो, दहीहंडी दाखवतो तुम्हाला, कारण की ते प्रॉब्लेम होत आहे. आणि पण खूप जोशमध्ये आणि खूप अं, उल्हासामध्ये आलेले आहेत इथे एकदम. आणि चला, आपण अशाच प्रकारे सगळ्यां स- सगळ्यांचा गो- सगळ्या गोविंदा पथकांचा उत्साह बघू, उत्साह वाढवूया. हा? बघूया इथे सगळे कसे गोविंदा पथकांनी अं, तयारी करत आहे इथं. आणि अरे मित्रांनो, आता मी गर्दीमध्ये अडकलो आहे, ट्रॅफिक मध्ये. सगळीकडे इथं गर्दी झालेली आहे. आता कधी कधी जायला भेटते काय नाही इथं. अं, बऱ्याच वेळपासून अडकलेलो आहे इथे.
तर बघू शकता एवढे मोठे गोविंदा पथक आलेले आहेत इथं. हा, त्यामुळे आता आहे ना गाडी जायला जागाच नाही आहे आणि काय नाही, मी अडकलेलो आहे. आता किती वेळ लागते किती वेळ नाही आता काय माहिती. मी इथे अं, मी ती अडकलेलो आहे इथे. बघू आता. बघ इकडे सगळीकडे गोविंदा पथक आलेली आहे.